रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं आहे याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना झालेला आहे आणि तीन वर आता तीन टर्मसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आले आहे या तीन टममध्ये त्यांनी अत्यंत ते चांगलं काम दोन टममध्ये केलेलं आहे तिसरी टर्म पण त्यांचे मंत्रिपदाचे चांगले जाईल मान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला हो पक्षाने विश्वास ठेवला हो आणि मतदारांनी विश्वास दाखवला त्यामुळे रक्षाताई यावेळेला वृत्त्युच्च पदापर्यंत जाऊ शकल्या मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेल निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षात्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते महिला खासदार याचा पण फायदा झालेला दिसते मंत्रिपद मिळण्यामध्ये निश्चित रक्षात एक महिला खासदार आहे ओबीसी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या महिला खासदार आहे आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहेत आम त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी अपेक्षा होती तुम्हाला पहिल्या दिवसापासून फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून विजयाची अपेक्षा होती का मंत्री आणि मंत्रीपदाची पण काय भावना आहे तुमच्या या क्षणाला सासू हे नातं आपण इतर ठिकाणी बघतो मात्र आज तुम्ही सुनेच्या शपथविधी पहिल्यापासूनच आम्ही सुनेच म्हणून कधीच आमची मुलगी आहे तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आहोत